नमस्कार, बातमी आहे दोनशे पन्नास अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील. दोनशे पन्नास अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या प्रचारार्थ म्हेत्रे परिवारातील सदस्य तालुक्यातील गावनागाव, वाडी वस्तीवर होम टू होम प्रचार करत असताना दिसत आहेत. होम टू होम प्रचार करत नागरिकांशी थेट संवाद साधत असताना नागरिकांकडूनही उत्तम प्रतिसाद त्यांना मिळत आहे. माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचे पुतणे श्रीमंत म्हेत्रे, युवा नेते तथा यस क्वालिटी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संगमनाथ म्हेत्रे, सौ ज्योतिताई म्हेत्रे हे सध्या सिंदखेड भागात होम टू होम प्रचार करत आहेत. याप्रसंगी सिंदखेडचे सरपंच संजय जगदाळे, राष्ट्रवादी महिला आघाडी अध्यक्ष मायाताई जाधव, रणजित जाधव यांच्यासह म्हेत्रे परिवारातील सदस्य व कार्यकर्ते याप्रसंगी उपस्थित होते. सिंदखेड भागात होम टू होम प्रचार करत असताना म्हेत्रे परिवारास नागरिकांकडून उत्तम प्रतिसाद मिळाला. दोनशे पन्नास अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या प्रचारार्थ म्हेत्रे परिवारातील सदस्य होम टू होम, वाडी वस्ती, गाव तांड्यावर जाऊन प्रचार करत असताना दिसत आहेत. म्हेत्रे परिवारातील सदस्यांना नागरिकांकडूनही चांगला प्रतिसाद मिळताना तालुक्यातून दिसत आहे. आपण पाहत आहात HELLO SOLAPUR NEWS. धन्यवाद.